श्री सात शहीद मराठा समाज मंडळ ट्रस्ट श्री महारुद्र हनुमान मंदिर महारुद्र हनुमान मंदिरामध्ये श्रावण महिन्यात श्रावणी शनिवारी महाआरतीचं रात्री आठच्या सुमारास आयोजन करण्यात आले. तसेच महाआरतीनंतर येणाऱ्या भाविकांना प्रसादाचे देखील वाटप करण्यात येते. श्री सात शहीद मराठा समाज मंडळ ट्रस्ट, सात शहीद चौक, शुक्रवार पेठ, कराड, जिल्हा सातारा. श्री महारुद्र हनुमान मंदिर नवग्रह जीर्णोद्धार संकल्प समस्त भक्तासाठी नम्र आवाहन करण्यात येते. सर्व हनुमान भाविक भक्तांना नम्र आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त देणगी देऊन या पवित्र धार्मिक कार्यास हातभार लावावा. ज्या भक्तांना या पवित्र कार्यास मदत करायची इच्छा असेल त्यांनी कार्यकारिणीतील सदस्य अथवा थेट अध्यक्षांशी संपर्क साधावा, ही नम्र विनंती सध्या करण्यात येते.
जय श्रीराम, जय हनुमान. आज महारुद्र हनुमान मंदिर येथे जुन्या नवग्रह मूर्तींचे व हनुमान मंदिराच्या रिनोव्हेशनचे कामाचा शुभारंभ आजपासून करण्यात आलेला आहे. तसेच श्रावणातील प्रत्येक शनिवारी रात्री ठीक आठ वाजता महाआरतीचे आयोजन व प्रसाद वाटपाचे आयोजन केले आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त देणगी स्वरूपात मंदिराला व या जीर्णोद्धाराच्या कार्याला हातभार लागेल सहकार्य करावे असे आम्ही मंदिराच्या व ट्रस्टच्या वतीने आपणास नम्र विनंती करतो. जय श्रीराम, जय हनुमान.